नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Sopan Lohare, Lohare C S C आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो मित्रांनो. तसेच या ठिकाणी आज नॉर्थ वेस्टर्न रेल्वेमध्ये या ठिकाणी मित्रांनो अप्रेंटिस पदाच्या या ठिकाणी जाहिरात निघालेली आहे मित्रांनो. तर या ठिकाणी जे I T आयचे विद्यार्थी असतील तर त्या विद्यार्थ्यासाठी मित्रांनो या ठिकाणी अप्रेंटिसशिप पदासाठी या ठिकाणी वॅकन्सी उपलब्ध झालेली आहे मित्रांनो. तर आपण बघू शकता की या ठिकाणी त्याचा जो दोन तारखेला या ठिकाणी आपल्याला जाहिरात आली जाहिरात आलेली आहे. तसेच हा फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो आपल्याला दहा जानेवारीपासून या ठिकाणी दहा वाजल्यापासून सुरुवात होईल. तसेच मित्रांनो शेवट या ठिकाणी त्याचा दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या ठिकाणी संध्याकाळी बारा अकरा वाजून पण म्हणजे एकोणसाठ मिनिटांनी म्हणजे ठीक बाराच्या आसपास या ठिकाणी वेबसाईट बंद बंद होईल मित्रांनो. त्याच्या अगोदर सर्व I T I झालेल्या माझ्या मित्रांनी या ठिकाणी या नॉर्थ ईस्टर्न रेल्वे अप्रेंटिसशिपसाठी या ठिकाणी आपण हा म्हणजे आपण जाहिरात त्याचा फॉर्म भरावा मित्रांनो. तसेच मित्रांनो आपण बघू शकता की या ठिकाणी कुठले कुठल्या डिव्हिजनमध्ये या ठिकाणी जागा निघाली. तर या ठिकाणी आपण बघू बघू शकता division railway managers office Ajmer, त्याच्यानंतर अजमेर, त्याच्यानंतर जयपूर आहे, त्याच्यानंतर जोधपूर आहे, त्याच्यानंतर अजमेर आहे. परत या ठिकाणी मित्रांनो कमसे कम या ठिकाणी आठ या ठिकाणी आठ डिव्हिजनमध्ये या ठिकाणी आपल्याला वर्कशी वर्क म्हणजे अप्रेंटिससाठी या ठिकाणी आपल्याला जाहिरात निघाली आहे. तसेच यामध्ये कुठं वर्कशॉप आहेत मित्रांनो, कुठं लोको पायलटचे आहेत, कुठं कॅरेक्टरचे आहेत, कुठे डब्याचे आहेत. तर या पूर्ण आपल्याला या जो काही रेल्वे डिपार्टमेंटचा आहे वेस्टर्नचा त्याच्यामध्ये आपल्याला अप्रेंटिससाठी जागा निघाली मित्रांनो. तर आता आपण एक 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 ट्रेडनुसार या ठिकाणी आपण आता जागा बघू मित्रांनो. तर या ठिकाणी आपण बघू शकता की आपलं जो अजमेरचं डिव्हिजन आहे तर त्या डिव्हिजनमध्ये या ठिकाणी मित्रांनो इलेक्ट्रिशियनच्या, इलेक्ट्रिकल पॉवरच्या, इलेक्ट्रिकल टी आर डीच्या, कार्पेंटरच्या, painter engineering, pipe fitting, fitter, carpenter, diesel mechanic यांच्या या ठिकाणी मित्रांनो वॅकन्सी निघालेली आहेत. आणि ह्याला फक्त मित्रांनो या ठिकाणी I T I pass असणं या ठिकाणी बंधनकारक आहे. ते जे काही विद्यार्थी असतील तर त्या ठिकाणी अजमेरसाठी ऑनलाईन अर्ज करू शकतात. तसेच मित्रांनो दुसरं डिव्हिजन आहे दुसरं डिव्हिजन आहे या ठिकाणी आपण बघू शकता की बिकानेर. तर बिकानेरसाठी मित्रांनो व्हॅकन्सी आहे या ठिकाणी फिटर आहे, पॉवर इलेक्ट्रिशियन आहे, इलेक्ट्रिशियन आहे, इलेक्ट्रिशियन टी आर डी आहे, त्याच्यानंतर welder gas and electric electrical आहे, त्याच्यानंतर वेल्डर गॅस आणि इलेक्ट्रिकल्स मेकॅनिक आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो खूप साऱ्या जागा आहेत मित्रांनो. तर याच्यासाठी पण या ठिकाणी आपल्याला I T I pass असणं या ठिकाणी बंधनकारक आहे. मी काय जेवढे ट्रेड सांगितले तर त्या ट्रेडसाठी या ठिकाणी आपल्याला अर्ज करता येणार आहे मित्रांनो. तसेच या ठिकाणी परत मंडल रेल प्रबंधक कार्यालय जयपूर, परत या ठिकाणी जयपूरसाठी मित्रांनो ट्रेड असतील या ठिकाणी mechanical fitter, S I N T, electronics mechanic आहेत. तर इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक असतील किंवा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग मेकॅनिकल असतील तर त्याच्या पण या ठिकाणी खूप साऱ्या जागा आहेत मित्रांनो. तर हे पूर्ण जागा या ठिकाणी I T आयच्या विद्यार्थ्यांसाठी अप्रेंटिससाठी या ठिकाणी अवेलेबल आहेत. तसेच या ठिकाणी जोधपूरचं पण असंच आहे मित्रांनो, ट्रेड्स आहेत, डिझेल मेकॅनिक आहे, इलेक्ट्रिशियन आहे, ए सी आहे, इलेक्ट्रिकल एल अँड टी आहे, त्याच्यानंतर इलेक्ट्रिकल अशा या ठिकाणी पण आहेत मित्रांनो. तर I T आयचे विद्यार्थी या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करू शकतात मित्रांनो. तसेच अजमेर आहे, याच्या खाली बघू शकता परत अजमेर आहे मित्रांनो आणि याच्यानंतर पुन्हा लोको पायलट अजमेर या ठिकाणी आहे. तर हे पूर्ण जाहिरात आहे मित्रांनो. वर्कशॉपचे पण जोधपूरला या ठिकाणी जाहिरात आहे. तर I T आयच्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा अशी मी आपणास विनंती करतो. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर या ठिकाणी माझा नंबर पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, याचा फॉर्म कसा भरायचा काय ते पूर्ण या ठिकाणी मार्गदर्शन करतो. तसेच या ठिकाणी जो काय आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे तो ऑनलाईन पद्धतीनं या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे, परंतु त्यांनी ऑफलाईन पद्धतीने पण या ठिकाणी दिलेला आहे की आपला फॉर्म कसा भरायचा आहे काय त्याचे डिटेल पण या ठिकाणी आपल्याला त्यांनी दिले. तुम्ही पोस्टानं पण हा फॉर्म भरून पाठवू शकता. तर मी ह्याची जी लिंक आहे किंवा ह्याची जो हा जो पी डी एफ आहे तो माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण टाकतो, तर तुम्ही तिथून पण जाऊन भरू शकता. आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर मित्राला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.